तुम्ही लग्नाचा विचार करताय का किंवा तुमच्या घरात कोणासाठी स्थळ बघितलं जातंय का? मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आपल्याकडे लग्न जमवताना वधूवराच्या जन्मपत्रिकेचे किती गुण जुळत आहेत हे बघितलं जातं. त्याचप्रमाणे त्यांच्या राशीचे स्वभावही जुळणारे आहेत की नाही हेही बघितलं जातं. राशीच्या अशा काही जोड्या आहेत, त्यांचा स्वभाव बघता त्यांनी एकमेकांशी विवाह करणं टाळलेलं बरं. मग नक्की कोणत्या दोन राशीच्या व्यक्तींनी एकमेकांशी लग्न करावं किंवा करू नये हेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमची आणि तुमच्या जोडीदाराची रास कोणती आहे आणि या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे हे देखील तुम्ही आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर नक्की करू शकता. साधं गणित आहे की आक्रमक किंवा बेधडक राशीच्या व्यक्तींनी कधीही समान गुण असलेल्या राशीच्या व्यक्तीशी लग्न करू नये, नाहीतर त्या दोघांमध्ये कायमचा संघर्ष सुरू असतो. तसंच सौम्य राशीने देखील आपापसात लग्न करू नये, कारण कठीण प्रसंगी दोघंही गडबडून जातात. दोघातला एकजण तरी बिनधास्त, धाडसी आणि दुसरा सौम्य असलं पाहिजे, म्हणजे मग दोघांचं चांगलं जमतं. आपल्याकडे म्हणतात ना, संसारात एकाने आग व्हावं तर दुसऱ्याने पाणी व्हावं, तेच तत्व इथे आहे. आणि याच तत्वानुसार मेष राशीच्या आक्रमक व्यक्तींनी विशेषतः कर्क, तूळ, मीन इत्यादी सौम्य आणि आध्यात्मिक राशीचा जोडीदार निवडावा. कारण या राशीच्या व्यक्ती बऱ्याचशा शांत असल्याने त्यांना मेष राशीचा खमका जोडीदार मिळाल्यास त्यांच्या प्रपंचाची नौका भरकटत नाही. मेष राशीच्या व्यक्तींनी कन्या राशीच्या व्यक्तीशी विवाह मात्र करू नये. त्यानंतर वृषभ रास काहीशी बेधडक पण स्वभावाने अतिशय रसिक असते. जीवनातल्या अनेक गोष्टीचा आनंद घ्यायला त्यांना आवडतो. नवीन ठिकाणी प्रवास करणं, कला, शृंगार इत्यादी त्यांचे जिव्हाळ्याचे विषय असतात. त्यांना सर्वोत्कृष्ट जोडीदार असतो तूळ राशीचा. दोन्ही राशी शुक्राच्या आधिपत्याखाली असल्याने जीवनाचा मुराद आनंद लुटतात. वृषभ राशीच्या व्यक्तींनी मकर, सिंह त्यांच्या तुलनेत काही प्रमाणात अरसिक असलेल्या राशींशी विवाह टाळावा. तसेच धनु राशीच्या व्यक्तींनी देखील सिंह राशीच्या व्यक्तींशी विवाह करू नये. आता राशीचक्रातील तिसरी रास म्हणजेच मिथुन रास. ही अतिशय धारदार बोलणारी रास असल्याने त्यांच्या आरेला कार्य उत्तर देणारा जोडीदार असेल तर रोजच भांडणं होतील. हेच टाळण्यासाठी त्यांनी सौम्य स्वभावाचा म्हणजेच कर्क, तूळ, मीन इत्यादी राशींचा जोडीदार निवडावा. या राशीच्या व्यक्तींनी वृश्चिक राशीच्या व्यक्तींशी विवाह करणे टाळावे. आता वळूया सौम्य स्वभावाच्या कर्क राशीकडे. हे अतिशय भोळे, सरळ मार्गी प्रकारचे लोक असतात. यांना मेष, धनु, सिंह, वृश्चिक अशा खमक्या राशीचा जोडीदार हवा. तसंच कुंभ राशीच्या व्यक्तींशी सुद्धा कर्क राशीच्या व्यक्तींनी विवाह करू नये.
आता बघूया स्पष्टवक्ती सिंह रास. हे सरळमार्गी, संतापी, सत्यप्रिय, स्पष्टप्रिय असतात. लवाड्या, छक्केपंजे यांना अजिबात जमत नाही. यांनी मेष, वृश्चिक, मकर आणि कुंभ राशीच्या व्यक्तींशी विवाह करणे टाळावे. आता येते संशयी रास अर्थात कन्या रास. ही गरीब स्वभावाची रास आहे, पण संशयी स्वभाव या राशीचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळेच त्यांनी कर्क, मीन, तूळ इत्यादी राशींचा जोडीदार निवडू नये. तूळ राशी रास बरीच वृषभ राशीप्रमाणे असते, फक्त वृषभ राशी एवढी बेधडक नसते. त्यांनी मीन राशीच्या व्यक्तीशी विवाह करणे टाळावे. आता बघूया आणखी एक आक्रमक रास वृश्चिक रास. आक्रमक, सुडगवणारी ही रास आहे. हे अतिशय दीर्घ उद्योगी असतात. त्यांनी मेष, सिंह, मकर या आक्रमक राशींशी विवाह करणे टाळावे. आता वळूया धनुराशीकडे, जी अतिशय सत्वगुणी पण काहीशी आक्रमक आणि स्वभावात समतोल राखणारी आहे. यांनी मेष, वृश्चिक, मकर, कुंभ या राशींशी लग्न करणं टाळावं. यानंतरची दीर्घोद्योगी रास आहे मकर रास. हे लोक अतिशय कष्टाळू असतात. त्यांच्याकडे भावनांकडे फारसे महत्त्व नसते. अतिशय अरसिक, कर्तव्य कठोर अशीही या राशीत माणसं आढळतात. यांनी मेष, वृश्चिक, सिंह, कुंभ या राशींशी लग्न करणं टाळावं. आता वळूया एका बुद्धिमान राशीकडे म्हणजेच कुंभ राशीकडे. बरीच अशी मकर राशीप्रमाणे बुद्धिमान लोकांची रास आहे. हे भावनाप्रधान असतात, पण नेहमी निर्णय बुद्धीनेच घेतात. तसं तर कुंभ राशीच्या लोकांनी कुणाशीही लग्न केलं तरीही ते कायमच स्वतःचाच वरचष्मा गाजवायचा प्रयत्न करतात. पण त्यातही मेष, वृश्चिक, सिंह, कुंभ याच राशीशी विवाह करणं या लोकांनी टाळावं. आता बघूया राशीचक्रातील अतिशय साधीभोळी आणि शेवटची रास अर्थात मीन रास. अतिशय सौम्य, देवभोळ्या आध्यात्मिकांची ही रास आहे. यांच्यात अजिबात आक्रमकता नसते. हे जगाला घाबरून असतात. यांना एखाद्या आक्रमक राशीचा खमका जोडीदार पाहिजे. त्यामुळेच मीन राशीच्या लोकांनी मीन आणि कर्क राशीचा जोडीदार कधीही निवडू नये. इतर कोणत्याही राशीचा जोडीदार चालेल. हे अतिशय आनंदाने आपल्या जोडीदाराचा वरचष्मा सहन करतात. स्वखुशीनेच आपल्या जोडीदाराच्या मुठीत राहतात असं म्हणायलाही हरकत नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.